उत्तर कर्नाटक गोवा किनाऱ्यावरील अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे वादळ सदृश्य पार्श्वभूमीवरती सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे जिल्ह्यात कोणती आपत्तीजनक परिस्थिती उडवल्यास जिल्हा प्रशासन अलर्ट असल्याचं जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी सांगितलं आहे जे वादळाचा तयार झाली सदृश्यू त्यामुळे सिंधुदुर्गसह पूर्ण कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा अलर्ट दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही तयार आहोत कारण आपल्याकडे जे यंत्रणा आमच्याकडे ज्या म्हणजे आमची महसूल यंत्रणा आहे किंवा आमचं बी डीओ ऑफिसेस आहेत सगळे आणि आमची म आपत्ती निवारण केंद्र केंद जे आमची यंत्रणा आहे सगळी सज्ज आहे आता या परिस्थितीमध्ये काम करायला आम्ही सगळे सगळे सज्ज आहोतच परंतु लोकांनी घाबरून जाऊ नये <coughs> आणि ज्या या परिस्थितीमध्ये आपल्याला पुढे जायचं आहे त्यामुळे आपण जिथे आम्हाला औषध तिथं आपण लोकांनी आम्हाला सहकार्य करावं आम्ही लोकांच्या बरोबर आहोत ही जाणीव आपल्याला सगळ्यांना द्यायची <coughs> आहे मला अरबी समुद्रामध्ये जे काय वादळ असा सदृश्य प्रणाली तयार झाली आहे किंवा द्रोणीय स्थिती निर्माण झाली त्यामुळे सिंधुदुर्गसह पूर्ण कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा अलर्ट दिलेला आहे आणि त्यानुषंगाने आम्ही तयार आहोत कारण आपल्याकडे जे यंत्रणा आमच्याकडे ज्या आमची मसूल यंत्रणा आहे किंवा आमचं बीडीओ ऑफिसेस आहे सगळे आणि आमची आपत्ती निवारण केंद्र यंत्रणा आहे सगळी सज्ज आहे आता या परिस्थितीमध्ये काम करायला सज्ज परंतु लोकांनी घाबरून जाऊ नये आणि ज्या या परिस्थितीमध्ये आपल्याला पुढे जायचं आहे त्यामुळे आपण जिथे आम्हाला औषध तिथं आपण लोकांनी आम्हाला सहकार्य करावं आम्ही लोकांच्या बरोबर आहोत ही जाणीव आपल्याला सगळ्यांना द्यायची आहे मला आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथ सर सा यूट्यूब चॅनल